Mumbai पोलिसांची कठोर कारवाई, कुणाल कामराला पुन्हा समन्सला सामोरे जाण्यास बोलावले. एकनाथ शिंदेवर विडंबनात्मक गाणं, विवादाची आग लागली. हजर न राहिल्यामुळे चौकशीत वाढ, पोलिसांनी वाढीव मुदतीची विनंती नाकारली. मुंबईतल्या कॉमेंट्री मंचावर कायमस्वरूपी वादग्रस्त व्यक्तिमत्व कुणाल कामराच्या नवीन विवादाने चर्चा गरम केली आहे. त्यांच्या कॉमेडी शोमध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर विडंबनात्मक गाणं सादर केल्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. गाण्यात एकनाथ शिंदे यांना गद्दार म्हटल्यामुळे विवादाच्या तापमानात भर पडली असून कामराच्या या विधानामुळे पोलिसांनी त्यांच्यावर विविध कलमांखाली गुन्हे दाखल केले आहेत. त्यामध्ये तीनशे त्रेपन्न एक ब, तीनशे त्रेपन्न दोन आणि तीनशे छप्पन दोन असे गुन्हे दाखल केले आहेत. मुंबई पोलिसांनी कामराला चौकशीसाठी पहिल्यांदा समन्स बजावले होते, परंतु तो हजर राहिला नाही. यावरून पुढील समन्स जारी करण्यात आले असून यावेळेस वाढीव मुदत मागण्याची विनंती देखील नाकारली गेली आहे. या प्रकरणासोबतच ज्या हॉटेलच्या स्टुडिओमध्ये शो सादर केला होता तिथे तोडफोडीची घटना घडल्यामुळे त्या ठिकाणशी संबंधित इतर व्यक्तींकडेही चौकशीची कार्यवाही सुरू आहे. कामराच्या मते, मी पोलिसांना पूर्ण सहकार्य करायचं ठरवलं आहे. न्यायालयाने कायदेशीर कारवाई करावी आणि अशा प्रकारच्या अन्यायांविरोधात देखील कारवाई व्हायला हवी. या विधानातून त्याने हॉटेल व तोडफोड करणाऱ्या व्यक्तींबद्दलही कठोर टीका केली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.